नमस्कार मित्रांनो, LAW CET 2025साठी आपण चालू घडामोडी बघतोय. यामध्ये MCQ part second यामध्ये आपण बघतोय. तर चालू घडामोडीचे काही क्वेश्चन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. ठीक आहे. तर बघा, मासिक पाळीची महिलांना सशुल्क वैद्यकीय रजा मंजूर करणारा पहिला युरोपियन देश कोणता? तर बघा, मासिक पाळीची महिलांना सशुल्क वैद्यकीय रजा मंजूर करणारा पहिला युरोपियन देश स्पेन. त्यानंतर बघा, कृत्रिम खडक बसवणारे भारतातील पहिले शहर कोणते? तर बघा, मुंबई हे शहर आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता देश हा न्यायाधीश निवडण्याची परवानगी मतदारांना देणारा जगातील पहिला देश ठरला आहे? तर मेक्सिको. मेक्सिको देशामध्ये काय होणार आहे? तर न्यायाधीश निवडायची परवानगी कुणाला आहे? मतदाराला आहे, वोटरला आहे. अशा पद्धतीचा तो देश ठरलेला आहे पहिला जगातला. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय न्याय संहिता अंतर्गत देशातील पहिला गुन्हा दाखल करण्यात आलेले शहर कोणते? ग्वाल्हेर, मध्य प्रदेशमध्ये हा गुन्हा दाखल झालेला, साधारणतः 12 वाजून 5 मिनिटांनी झालेला हा गुन्हा दाखल. त्यानंतर बघा, आशियाई राजगिधाडांसाठी भारतातील पहिले संवर्धन केंद्र कोठे सुरू करण्यात आले? गोरखपूर, उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेले आहे बघा. त्यानंतर बघा, खालीलपैकी भारतातील पहिले डार्क स्काय पार्क कोणते? तर पेंच व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्र हे पहिले डार्क स्काय पार्क आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्यातील शाळेने देशातील पहिल्या AI शिक्षिकेची निर्मिती केली आहे? तर केरळ राज्यातील शाळेने देशातील पहिल्या AI शिक्षिकेची निर्मिती केली आहे. पुरातत्व शास्त्रज्ञांना अलीकडेच कर्नाटकातील कोणत्या शहरात रॉक आर्टचा पहिला पुरावा सापडला? तर मंगळूर. ठीक आहे. जगातील पहिल्या 3D printed मशिदीचे अनावरण डॅश डॅश या देशाने केले. सौदी अरेबिया. ठीक आहे. लोंगटे हा पारंपरिक उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? लोंगटे हा पारंपरिक उत्सव अरुणाचल प्रदेश या राज्यात केला जातोय बघा. आरोग्य हक्क कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य डॅश डॅश हे ठरले आहे. तर आरोग्य हक्क कायदा कुठल्या राज्यात पहिल्यांदा लागू झालेला आहे? तर राजस्थान. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोण हे जागतिक बँकेचे अध्यक्ष होणारे पहिले अमेरिकन ठरले आहे? तर अजय बंगा. ठीक आहे, भारतीय अमेरिकन आहे, भारतीय वंशाचे आहेत.
त्यानंतर बघा, मित्रशक्ती लष्करी सराव कोणत्या देशामध्ये पार पडला आहे? मित्रशक्ती सराव भारत आणि श्रीलंका. त्यानंतर सहयोग केजिन सराव लष्करी सराव कुठल्या देशामध्ये पार पडलेला आहे? भारत, जपान. मित्रशक्ती लष्करी सराव भारत, श्रीलंका आणि सहयोग केजिन लष्करी सराव भारत आणि जपान. पुढीलपैकी कोणत्या राज्यात देशातील पहिली पेपरलेस निवडणूक पार पडली? तर मध्य प्रदेशमध्ये पार पडलेली आहे बघा. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या शहरात भारताचे पहिले संविधान संग्रहालय सुरू करण्यात येणार आहे? तर सोनीपत, हरियाणा या ठिकाणी भारताचे पहिले संविधान संग्रहालय सुरू करण्यात येणार आहे. तर बघा, LAW CET 2025-26साठी आपण नवीन बॅच चालू केलेले आहे. साधारणतः अगदी डिस्काउंट ऑफर यामध्ये ठेवलेले आहे. 5 इयरची जी लॉ सीईटीची परीक्षा आहे तर ती 28 एप्रिलला आहे आणि 3 इयरची जी लॉ सीईटीची एक्झाम आहे तर ती 3 आणि 4 मेला आहे. ठीक आहे. तर ज्या कुणाला बॅच जॉईन करायचे आहेत त्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. अगदी काही मोजक्या शुल्कमध्ये ही बॅच आहे. ज्यांना कुणाला लावायचे तर त्यांनी जॉईन करू शकता. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर संजय सिंह यांची निवड झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भाषणात वापरल्या जाणाऱ्या रिअल टाईम भाषांतरासाठी सरकारने विकसित केलेल्या AI भाषेच्या साधनाचे नाव काय आहे? बघा, भाषिनी. भाषणात जे वापरल्या जाणाऱ्या रिअल टाईम भाषांतरासाठी सरकारने विकसित केलेल्या AI भाषेच्या साधनाचे नाव काय? भाषिनी. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारतातील पहिला समुद्राखालील बोगदा बांधला जात आहे? तर दक्षिण मुंबई या ठिकाणी समुद्राखालील बोगदा बांधला जात आहे. खालीलपैकी कोणत्या शहराला युनेस्कोने संगीताचे शहर म्हणून नियुक्त केले आहे? तर ग्वाल्हेर या शहराला संगीताचे शहर म्हणून नियुक्त केले आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात राष्ट्रीय हळद महामंडळाची स्थापना करण्यात आली? राष्ट्रीय हळद मंडळ कुठलं राज्य? तेलंगणा, निजामाबादमध्ये ते केलेलं आहे राष्ट्रीय हळद मंडळ. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या 51वे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर संजीव खन्ना हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे 51वे मुख्य सरन्यायाधीश बनले आहेत.
त्यानंतर बघा, अंडर 19 क्रिकेट आशिया कप 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर बांगलादेशनं पटकावलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, संयुक्त राष्ट्र महासभेने 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर संयुक्त राष्ट्र महासभेने कुठलं केलं आहे? आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. 2025 हे कसलं वर्ष आहे? आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. ठीक आहे. त्यानंतर बघा, 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 कोणत्या ठिकाणी पार पडला? तर गोव्याला, पणजीमध्ये पार पडला आहे तो, पणजी. ठीक आहे, 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव. त्यानंतर बघा, IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू 2025साठी कोण? ऋषभ पंत. कोण? ऋषभ पंत. त्यानंतर बघा, 55व्या महाराष्ट्र विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी कोण होते किंवा हंगामी अध्यक्ष कोण होते? कालिदास कोळंबकर. हंगामी म्हणजे काही तात्पुरत्या कालावधीसाठी असतील. ठीक आहे, म्हणजे जे अध्यक्ष आहेत तर त्यांची निवड होण्यापुरती किंवा काय पहिली जी मीटिंग आहे तर त्या हंगामी अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली असते. ठीक आहे. त्यानंतर बघा, फेब्रुवारी 2024मध्ये दांडपट्टा हे राज्यशस्त्र, बघा आता आपर्यंत आपल्याला राज्य फूल माहीत आहे, त्याचबरोबर आपल्याला पक्षी माहीत आहे, प्राणी माहीत आहे, तर राज्यशस्त्र काय? दांडपट्टा कुठल्या देशाचं? महाराष्ट्राचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा 2024 कोणत्या देशात आयोजित केली होती? तर सिंगापूर या देशात आयोजित केली होती. कुठं? सिंगापूर या देशात. ठीक आहे. त्यानंतर बघा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. सध्या 2024मध्ये भारतात किती भाषांना देण्यात आलेला आहे अभिजात भाषेचा दर्जा? तर 11, आतापर्यंत 11 भाषेला देण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा. कोण? संजय मल्होत्रा. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, पहिला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पहिला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार डॉक्टर जी पद्मनाभन, ठीक आहे, गोविंद पद्मनाभन यांना देण्यात आला. पाचवा राष्ट्रीय जल पुरस्कार 2023 कोणत्या राज्याला देण्यात आलेला आहे? तर ओडिसाला दिलेला आहे. कुणाला? ओडिसा.
आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून ऑलिम्पिक ऑर्डर देऊन कोणत्या भारतीयाचा सन्मान करण्यात आला? तर बघा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून अभिनव बिंद्रा या भारतीय खेळाडूचा सन्मान करण्यात आलेला आहे. ठीक आहे. नुकत्याच कोणत्या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह अवकाशात पाठवला? तर जपाननं पाठवलेला आहे. कुणी? जपाननं. पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024मध्ये भारताने एकूण किती पदकं जिंकली? तर 29. बघा, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहीत पाहिजे, 29. ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने आपण चालू घडामोडी MCQ part second या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, लॉ प्रवेश परीक्षेसाठी आपली पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक लॉ सीईटीचा यामध्ये संपूर्ण सिलेबस आहे, त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत. तर लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचमध्ये परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार किंवा परीक्षेला जशा पद्धतीचे पडते तशा पद्धतीचे क्वेश्चन सेट यामध्ये दिलेले आहेत. जर ही पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे. तर ऑर्डरसाठी हा नंबर आहे, तर त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्याला क्लासबद्दल माहिती हवी असल्यास किंवा पुस्तकाबद्दल माहिती असल्यास खालील नंबरवर संपर्क करू शकतात. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.